आपल्या गावाकडील माहितीमध्ये स्वागत आहे आपलं. मी सारंग सावंत. उन्हाळ्यामुळे तुम्ही आंबे खाऊन जर कंटाळा आला असेल तर करा ही रेसिपी आजीच्या हातची चवदार आंब्याची. आंबा घ्यायचं, आंबा धुवून घ्यायचं. धुवून घेऊन असं हे संपूर्ण पाण्यात ठेवायचं, जरा उष्णता कमी होऊ द्यायची. उष्णता कमी झाल्यावर ते पिळून घ्यायचं एका भांड्यात. गरम पाणी घ्यायचं, गरम पाण्यात तूप टाकायचं, शेवाया टाकायच्या, ती शेवाया शिजवून घ्यायच्या. शिजवून घेऊन पाण्यातनं असं हलवायच्या. ती शेवाया स्वच्छ धुवून घ्यायच्या. धुवून घेतल्यानंतर एक ताट घ्यायचं, ताटात ते पाणी गाळून घ्यायचं असं चाळणी घेऊन. चाळणी घेतल्यावर गाळून घेतल्यावर परत धुवून घ्यायचं. धुत धुत घ्यायचं स्वच्छता. त्याला धुतलेल्या शेवाया साईडला घ्यायच्या. साईडला एक ताट घेऊन असं ठेवायचं. ठेवल्यानंतर असं पसरवायच्या. पसरवू द्यायचं जरा. पसरल्यानंतर आंब्याचा रस केल्यावर त्याच्यावर टाकायचा. आपलं झालं बघा आजीच्या हातचं ही रस शेवाया. तूप ही टाकायचं. बनवून बघून खाऊन बघा, घरी बनवून बघा.